महेंद्र पत्की, यात्रा कमिटी कोर्ट रिसिव्हर म्हणून काम करतोय. सालाबादप्रमाणे यावर्षी यात्रा भरत आहे. यात्रेमधील जागा वाटपाचं काम जवळजवळ संपलेलं आहे. ज्या ज्या लोकांना जागा अलॉट झालेली आहे त्यांनी त्यांचे काम चालू केलेले आहे. यात्रेमध्ये यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे यात्रेच्या मध्यभागी बरोबर 45 फूटचा अत्यंत रुंद असा रस्ता सोडलेला आहे, त्यामुळे सर्वांची चांगली सोय होईल. त्याचप्रमाणे यावर्षी कोर्ट जिल्हा न्यायाधीशाच्या आदेशानुसार 5 जणांची कोर्ट रिसिव्हरपदी नेमणूक झालेली आहे. त्यामध्ये ॲडव्होकेट शशिकला खाडे आहेत, ॲडव्होकेट विशालदीप बाबर आहेत, ॲडव्होकेट नितीन बाबर आहेत, ॲडव्होकेट विक्रांत बनकर आहेत, ॲडव्होकेट सारंग वांगीकर आणि मी महेंद्र पत्की अशी आमची कोर्ट रिसिव्हरपदी नेमणूक झालेली आहे. आणि सर्व व्यापाऱ्यांनी या ठिकाणी येऊन आपापले दुकानं मांडायला सुरुवात केलेली आहे. आणि आज संध्याकाळी अंबिका देवीची पालखी निघणार आहे आणि आज संध्याकाळपासून यात्रेचा शुभारंभ होत आहे. तरी या सर्व गोष्टींची नागरिकांनी नोंद घ्यावी.